Shubham Kharjule blog channel नवीन असेल तर आपल्या सबस्क्राईब करा. तर तसं मित्रांनो, बघू शकता आलेले मिस्त्री कामाला. आपण आता वरती चालले. त्यानंतर दोन शर्ट ते मध्ये दोन घातले. त्यानंतर आपला एक टी शर्ट आहे. रानात जाऊन आपल्याला बांबू उचलायचे, त्याच्यामुळे आपण फुल बाहेर शर्ट घातलेला आहे. काय चालू मिस्त्री?
हा, चालू आहे त्यांचा बंगला.
आमचा बंगला
मग कामाचा.
हे उरलं काय कालचं?
नाही नाही, कापतोय ती.
मग मालिक देव
हम्म.
फोन वाजवतो काय?
हा?
फोन वाजवतो
हम्म.
मिस्त्री. ते मशीन फिरू आले काय?
हम्म. पुढे नेटवर टाकायचा मग सर फोटो.
यूट्यूबला आपलं यूट्यूब चॅनल आहे ना.
युट्यूब चॅनल आहे का?
मग तुला माहित नव्हतं का?
अरे वा. नाही हो.
आपलं यूट्यूब चॅनल आहे मिस्त्री.
हा का?
मग
काय
ते म्हणते मिस्त्री कुठं आहे म्हणलं, आपलं यूट्यूब चॅनल तुम्हाला माहित नाही म्हणलं. त्यानंतर आलेलो, त्यानंतर रांधा आपण पक्कड घेतले. आता एवढे आपल्याला 400 ते 500 बांबू असणार, तेवढे आपल्याला काढून घ्यायचे आजच्या वेळेमध्ये. त्यानंतर उद्या आपल्याला तार गोळा करायची. बरं उपटे उपटेले, पण एक कुलशी मुळी गुंतलेली त्याची एवढी एवढी खाली, त्याच्यामुळं हिरा लागले एवढं बटे. त्यानंतर आता आपण बांबू काढ राहिले. त्यानंतर असं वरती घेऊन इकडे घेऊन असे इथे बांबू टाका लागत, इथे अशी धप्पे मार लागते. इथे बघू शकतो दुसरं बांबू काढायला आपण आता. त्यांनी जमत ते एका हे चार बांबू झाले, तिथलं आपण काढून घेऊ आता एक तारीचं पिरगा उडगायला लागत तेवढा. एकूण एक राहतो आणि एकूण एक राहतो या बाजूने एक. असे बघू शकता, असे काढून घ्यायचं राहतोय. इथे एक आता दात तिकडलं काढू एक इकडून एकाच ठिकाणी इथं काढू. बांबू फसलेला आहे खाली. मग मी तिकडे गट्टे पण राहिले सगळे. आता आपलं एवढे बांबू राहिले अजून काढायचे आणि जेवण करायचं. 2 वाजलेले.
मित्रांनो, या दुपारचं जेवण करायला. बघू शकता, त्यानंतर आता आपण बांबूचे काही सोडले आहेत 4-5 लाईनी, त्यानंतर अजून 10 लाईनी राहिले, 16 लाईनी, 6 लाईनी सोडले आहे आपण. त्यानंतर मग मी तोवर गठ्ठे बांधू राहिले, मी तोवर इकडं गठ्ठे आणून टाकले 10-10चे आपण बांबू आणतोय. म्हणजे दोन याचे कैचे असते ना, अशा पाच कैचे घेऊन आपण तिकडं आलेलं आंब्याकडं आला. एवढं आपल्या आज हेच काम करायचं आहे. बघू शकता, त्यांना 4:30 वाजले. त्यानंतर आपल्याला आता आपण निघालेलो घरी. नंतर घरी जाऊन आपल्या डबल अजून बहुतेक मिस्त्री असल्यानंतर आपल्याला आता पाणी मारते, त्यानंतर डबे पिशीत घालतोय आणि त्यानंतर निघायचं आपल्या घरी. आता त्यानंतर आलेलो घरी. त्यानंतर आपण चाललेलो गाईला आता पेंड घेऊन. त्यानंतर आता 6 वाजलेले. त्यानंतर आता मोक्ष 15 ते 20 मिनटं आले. त्यानंतर मिस्त्री गेले होते. एवढं आपण घेऊन चाललो आहे पेंड, गायला पेंड चार लागणार आज.